सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे दसरा. तर मी तुम्हाला दसऱ्याची विजयादशमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीराम किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच ही कथा जर आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. एका प्राचीन कथेनुसार भगवान श्रीराम, माता सीता आणि भगवान लक्ष्मण वनवासात जात होते. त्यावेळी भगवान श्रीरामांनी काही काळ विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. भगवान जिथे विश्रांती घेत होते तिथे जवळच एक वृद्ध महिला राहत होती. भगवान श्रीराम, लक्ष्मण, माता सीता त्या वृद्ध महिलेच्या घरी गेले. त्यावेळी ती वृद्ध महिला सूत कातत होती. वृद्ध महिलेने आदरपूर्वक श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीतेचे स्वागत केले आणि त्यांना स्नान, ध्यान आणि नंतर जेवण्यास सांगितले. मग भगवान श्रीराम म्हणाले, आई, माझ्या हंसालाही खूप भूक लागली आहे. आधी त्याला एक मोती आण, मी नंतर जेवेन. हे ऐकून ती वृद्ध स्त्री खूप अस्वस्थ झाली, पण तिला तिच्या घरी आलेल्या पाहुण्यांचा अनादर करायचा नव्हता, म्हणून ती तिच्या नगराच्या राजाकडे धावत गेली आणि त्याच्याकडे उधारीवर मोती मागितलं. वृद्ध स्त्री राजाला मोती परत करणे परवडणार नव्हते, तरीही तिच्याबद्दल दया येऊन राजाने तिला मोती दिला. वृद्ध स्त्री खूप आनंदी झाली आणि घरी धावत गेली. मोती आणून भगवान रामाच्या हंसाला खायला घातली. हंसाला खाऊ घातल्यानंतर वृद्ध स्त्रीने भगवान रामालाही खाऊ घातले. जेवल्यानंतर भगवान रामाने निघताना वृद्ध महिलेच्या अंगणात एक मोतीचे झाड लावले. जेव्हा झाड मोठे झाले तेव्हा त्याला अनेक मोती येऊ लागले, पण वृद्ध स्त्रीला या मोत्यांबद्दल काहीही माहीत नव्हते. आणि जेव्हा झाडावरून मोती पडत तेव्हा तिचा शेजारी येऊन ते उचलत असे. एके दिवशी वृद्ध स्त्री त्या झाडाखाली बसून सूत कातत होती. तेवढ्यात झाडावरून एक मोती पडला. वृद्ध स्त्रीने लगेच ते उचलले आणि राजाकडे नेले. तिच्याकडे इतके मोती पाहून राजा आश्चर्यचकित झाला. राजाने तिला विचारले की तिला हे कुठून मिळाले? वृद्ध महिलेने त्याला सांगितले की तिच्या अंगणात एक मोत्याचे झाड आहे. हे ऐकून राजाने ताबडतोब त्याच्या अंगणात ते झाड लावले. पण भगवान रामाच्या कृपेने राजाच्या अंगणातील मोत्याच्या झाडाला मोत्याऐवजी काटे येऊ लागले. एके दिवशी त्याच झाडाच्या काट्याने राणीच्या पायाला टोचले. काट्याने तिच्या पायाला टोचले, ज्यामुळे तिला खूप वेदना झाल्या. ती ओरडत राजाकडे धावत गेली. हे पाहून राजाने वृद्ध महिलेच्या अंगणात ते झाड पुन्हा लावले. भगवान रामाच्या कृपेने झाडाला पुन्हा मोती येऊ लागले. आता जेव्हा जेव्हा झाडावरून मोती पडत तेव्हा ती वृद्ध महिला ते उचलून सर्वांना देवाला अर्पण म्हणून वाटायची. वाल्मिकी रामायण सांगते की रावण हा महर्षी विश्रवा ऋषींचा मुलगा. रावणाच्या जन्माची कहाणी समुद्र मंथनापासून सुरू होते.
समुद्र मंथनातून मिळालेले अमृत पिल्यानंतर देव राक्षसांपैकी अधिक शक्तिशाली बनले आणि प्रत्येक युद्धात त्यांचा पराभव करू लागले. राक्षसांना काळजी वाटू लागली की त्यामुळे त्यांच्या संपूर्ण कुळाचा नाश होईल आणि राक्षसी साम्राज्याचा अंत होईल. मग राक्षसांमध्ये एकमताने करार झाला की एका राक्षसाच्या मुलीने एका शक्तिशाली पुरुषाला जन्म द्यावा, जो ब्राह्मण देखील असेल आणि राक्षसांच्या सांगण्यावरून देवांना लढून पराभूत देखील करू शकेल. हा विचार मनात ठेवून राक्षस राजा सुमाली त्याची मुलगी कैकेयीकडे गेला आणि म्हणाला, मुली, तू आता लग्नाच्या वयाची आहेस आणि माझ्या भीतीमुळे लग्नासाठी तुझा हात मागण्यासाठी कोणताही योग्य व्यक्ती माझ्याकडे येत नाही. म्हणून राक्षस कुळाच्या कल्याणासाठी मी इच्छिते की तू पराक्रमी ऋषी विश्रवाशी लग्न करावे आणि एका तेजस्वी आणि शक्तिशाली मुलाला जन्म द्यावा. कैकसीने तिचे कर्तव्य पार पडले. तिच्या वडिलांकडून परवानगी मिळाल्यानंतर ती पाताळातून विश्रवा ऋषींना भेटण्यासाठी निघाली. कैकसीला पृथ्वीवर पोहोचण्यासाठी बराच वेळ लागला आणि म्हणूनच संध्याकाळी ती विश्रवा ऋषींच्या आश्रमात पोहोचली. जेव्हा त्यांची भेट झाली, येथे कैकसीने विश्रवा ऋषींचे चरण स्पर्श केले आणि नंतर त्यांच्याकडे तिच्या मनातील इच्छा व्यक्त केली. कैकसीचे बोलणे ऐकून विश्रवा ऋषी तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले, परंतु त्यांनी कैकसीला असेही सांगितले की ती संध्याकाळी त्याच्याकडे आली असल्याने त्याचे पुत्र क्रूर आणि दुष्ट असतील आणि त्यांचे स्वरूप राक्षसांसारखे असेल. तथापि त्याचा तिसरा पुत्र त्याच्यासारखा सद्गुणी असेल. अशा प्रकारे विश्रवा ऋषी आणि कैकसी यांनी रावण, कुंभकर्ण आणि त्याची मुलगी शूर्पणखा यांना जन्म दिला. शेवटी तिसरा पुत्र सद्गुणी विभीषण याचा जन्म झाला. लंकेचा राजा रावण अत्यंत शक्तिशाली आणि विद्वान होता. तो भगवान शिवाचा भक्त, वेदांचा जाणकार आणि एक महान योद्धा मानला जात असे. तथापि तो अत्यंत गर्विष्ठ आणि दुष्ट झाला होता. त्याची बहीण शूर्पणखा हिचा भगवान राम आणि लक्ष्मण यांनी अपमान केला होता. त्यानंतर त्याने सूड घेतला. त्याला फसवण्याच्या उद्देशाने रावणाने कपटाने भगवान रामाची पत्नी सीतेचे अपहरण केले आणि तिला लंकेत आणले. रावणाने सीतेला त्याच्या राजवाड्याच्या बागेत अशोक वाटिकेमध्ये ठेवले, जिथे तो तिला वारंवार पत्नी होण्यास सांगत असे. तथापि सीतेने हा प्रस्ताव नाकारला आणि फक्त रामाची वाट पाहिली. जेव्हा रामाला सीतेच्या अपहरणाची माहिती मिळाली तेव्हा तो तिला शोधण्यासाठी निघाला. वाटेत त्याला हनुमान आणि सुग्रीव सारखे मित्र भेटले, ज्यांच्या मदतीने रामाने वानर सेना देखील तयार केली. हनुमान लंकेत गेला आणि सीतेला शोधून काढले आणि नंतर राम आणि त्याची वानर सेना समुद्र ओलांडून लंकेकडे निघाली. समुद्रावर रामसेतू बांधल्यानंतर राम, लक्ष्मण आणि वानर सेना लंकेत पोहोचले, जिथे रावणाशी युद्ध सुरू केले. लंकेत पोहोचल्यावर राम आणि रावणाच्या सैन्यात भयंकर युद्ध झाले. रावणाचा शक्तिशाली भाऊ कुंभकर्ण, त्याचा मुलगा मेघनाथ आणि लंकेतील इतर योद्धे रावणाच्या बाजूने लढले.
श्रीरामाच्या बाजूला हनुमान, लक्ष्मण, सुग्रीव, आनंद आणि वानर सेना होती. युद्धात श्रीरामांचा भाऊ लक्ष्मण गंभीर जखमी झाला. तथापि हनुमानाने त्याच्या बचावासाठी संजीवनी औषधी वनस्पती आणली. रावणाने एका शक्तिशाली राक्षस कुंभकर्णाला जागे केले आणि त्याला युद्धात पाठवले. त्याने त्याच्या विशाल शरीराने युद्धभूमीवर दहशत निर्माण केली. तथापि तो देखील शेवटी श्रीरामांनी मारला. त्यानंतर रावणाचा मुलगा मेघनाथ, जो देवांनाही पराभूत करण्यास सक्षम होता, तो युद्धात उतरला. मेघनाथाने आपल्या जादुई शक्तीने लक्ष्मणला गंभीर जखमी केले. तथापि लक्ष्मणाने शेवटी त्याच्या कपटी युक्त्यांनी हाणून पाडले आणि त्याला ठार मारले. जेव्हा रावणाचे सर्व योद्धे मारले गेले तेव्हा तो स्वतः युद्धात उतरला. रावणाकडे अद्वितीय शक्ती होती. त्याच्या दहा डोकी आणि वीस हाताने तो अजिंक्य बनला. श्रीराम आणि रावण यांच्यात भयंकर युद्ध झाले. रावणाने वारंवार आपल्या शक्तीचा वापर केला, परंतु भगवान रामाने प्रत्येक हल्ला हाणून पाडला. रावणाला अमरत्वाचे वरदान मिळाले होते, त्यामुळे त्याला मारणे कठीण झाले. त्यानंतर रावणाचा धाकटा भाऊ विभीषण, जो धार्मिकतेच्या मार्गाने चालला होता, तो रामाच्या मदतीला आला. विभीषणाने रामाला सांगितले की रावणाला त्याच्या नाभीतील अमृतकुंड नष्ट करूनच मारता येते. हे ऐकून भगवान रामाने आपल्या अचूक शक्तीचा ब्रह्मास्त्राचा वापर केला आणि रावणाच्या नाभीवर प्रहार केला. त्याचा अमृतकुंड नष्ट केला. अशा प्रकारे रावणाचा वध केला. रावणाच्या मृत्यूनंतर युद्ध संपले आणि रामाने लंका जिंकली. यानंतर रामाने रावणाचे योग्य अंत्यसंस्कार केले. संदेश दिला की वाईटावर विजय मिळवल्यानंतरही पराभूतांचा आदर केला पाहिजे. त्यानंतर रामाने सीतेला मुक्त केले आणि विभीषणाला लंकेचा राजा बनवले. रावणाचा अंत वाईट, अनिती, अहंकार आणि अत्याचाराच्या नाशाचे प्रतीक बनला आणि रावणाचा वध आपल्याला शिकवतो की एखादी व्यक्ती कितीही शक्तिशाली, ज्ञानी किंवा विद्वान असली तरी जर ती तिच्या अहंकार आणि अनितीमुळे चुकीच्या मार्गावर गेली तर त्याचा पतन निश्चितच आहे. रावणाचा वध करून श्रीरामाने संदेश दिला की सत्य आणि धार्मिकता नेहमीच विजयी होते. ही कथा आपल्याला जीवनात नैतिकता, नीतिमत्ता आणि कर्तव्य शिकवते. रावणाचा वध हा वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक बनला आणि म्हणूनच दरवर्षी दसऱ्याला रावणाचा पुतळा जाळला जातो आणि हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. रावणाच्या वधाची ही कहाणी होती. प्रिय श्रोत्यांनो, आता मी तुम्हाला एक सुंदर कथा सांगेन जी तुम्हाला नक्कीच भावूक करेल. ही कथा भगवान श्रीरामांच्या जन्माच्या वेळी घडते. एकदा भगवान शिव कैलास पर्वतावर बसून देवी पार्वतीशी गप्पा मारत होते. संभाषणादरम्यान भगवान शिव यांनी माता पार्वतीला त्यांच्या चोरीबद्दल सांगितले. या भागात त्यांनी स्वतःला जादूगार म्हणून वेशात घेतले आणि अयोध्येतील दशरथाच्या राजवाड्यात भगवान रामाचे दर्शन घेण्यासाठी गेले. कावळा भुशुंडीचा कठपुतळी म्हणून वापर केला. तथापि तो अयशस्वी झाला, कारण रामाच्या जयंतीनंतर अयोध्येतील प्रत्येक जण एकदा भगवान रामाला पाहू इच्छित होता. अयोध्येतील राजा दशरथाच्या राजवाड्यात गर्दी इतकी होती की लोकांना त्यांचे पाय दिसत नव्हते. लोक एकमेकांवर कोसळत होते. कसे तरी त्यांची झलक पाहण्याचा प्रयत्न करत होते. भगवान शिवानेही त्याला पाहण्याचा प्रयत्न केला.
एका जादूगाराच्या वेशात तो तिथे पोहोचला. भगवान शिव म्हणाले, त्यावेळी मी त्याला पाहू शकलो नाही, पण मी हार मानणार नव्हतो. त्यानंतर ज्योतिषाच्या वेशात रामलीला पाहण्याचा भाग्य मला मिळाले. भगवान शिवानी रामलल्लाचे दर्शन घेतले, परंतु त्यांनी कैलास पर्वतावर बसलेल्या देवी पार्वतीला याबद्दल सांगितले नाही. ते तिला न सांगता गुप्तपणे रामाला भेटायला गेले होते. या घटनेबद्दल भगवान शिव देवी पार्वतीला सांगतात की एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती कैलास पर्वतावर बसून हरीचे नाव घेत होते. त्याच क्षणी भगवान शिव देवी पार्वतीला म्हणाले, देवी, आज मी तुला माझ्या चोरीबद्दल सांगू इच्छितो. हे ऐकून पार्वतीला खूप विचित्र वाटले आणि मग म्हणाली, तू चोरी केलीस, पण प्रभू तुला चोरी करण्याची गरज का वाटली? तुला जे हवे ते तू स्वतः घेऊ शकतोस. हे ऐकून भगवान शिव हसले आणि म्हणाले, हो, मी चोरी केली, पण आजपर्यंत कोणालाही माहीत नाही की जेव्हा भगवान राम अयोध्येत त्यांच्या बालरूपात प्रकट झाले होते तेव्हा काक भुशुंडी आणि मी त्यांना पाहण्यासाठी मानवी रूप धारण केले होते. ते एका विधीसाठी गेले होते. भगवान शिवाने स्वतःला जुगारी म्हणून वेशात घेतले आणि काक भुशुंडी एक जुगारी बनला. ते दोघेही त्यांच्या युक्त्या करत राजा दशरथाच्या महालात पोहोचले. त्यावेळी भगवान राम त्याच्या पाळण्यात आनंदाने झोपले होते. शिवाच्या ढोलकीच्या आवाजाने त्यांना जाग आली आणि त्यांना शिवाच्या सर्व लीला समजल्या. भगवान राम भगवान शिवाला विनोद करण्याच्या प्रयत्नात मोठ्याने रडू लागले. हे पाहून कौशल्याने सैनिकांना शिवाचा पाठलाग करण्याचा आदेश दिला आणि काकभुशुंडी जो जुगारी म्हणून वेशात आला होता त्यांना राजवाड्यापासून दूर पाठवले. रात्र झाली होती. ते रामलल्लाला भेटण्याची वाट पाहत होते. आता ते सरयू नदीच्या काठावर पोहोचले होते. काकभुशुंडीने भगवान शिव यांना त्यांच्या पुढील योजनेबद्दल विचारले. काकभुशुंडीने विचारले, महादेव, मला सांगा, यावेळी आपण अपयशी ठरलो आहोत. आता आपण रामलीला कशी पाहू? पुढील पाऊल सांगा. आता आपण पुढे काय करावे? म्हणून भगवान शिव म्हणाले, आपण उद्या काय ते पाहू. दुसऱ्या दिवशी त्या दोघांनीही संपूर्ण रात्र सरयू नदीच्या काठावर जागून घालवली. दुसऱ्या दिवशी भगवान शिव ज्योतिषाचे रूप धारण केले आणि काकभुशुंडी त्यांचे शिष्य झाले. ते पुन्हा दशरथाच्या राजवाड्यात पोहोचले आणि लोकांना त्यांचे भविष्य सांगू लागले. ते राजवाड्याबाहेर उभे होते, लोकांना बोलवत होते आणि त्यांचे भविष्य सांगत होते. तेवढ्यात शिवाने एक दासी तिच्या मुलाला घेऊन जाताना पाहिली आणि काकभुशुंडी तिला बोलवण्याचा इशारा केला. ज्योतिषाची स्तुती केल्यानंतर काकभुशुंडी दासीला तिच्या मुलाचा हात दाखवण्यासाठी शिवाकडे घेऊन आले. आता पहा, काकभुशुंडी भगवान शिवाला कसे समर्थन देत आहे. तो इतका महान ज्योतिषी असल्याबद्दल त्याचे कसे कौतुक करत आहे. सर्वांनी या आणि तुमचे भविष्य जाणून घेण्यासाठी तुमचे हात दाखवा. मग काकभुशुंडी दासीला तिच्या मुलाचा हात दाखवण्यासाठी भगवान शिवाकडे घेऊन आले. ज्योतिषीच्या वेशात असलेल्या शिवाने मुलाचे भविष्य अचूकपणे भाकीत केले. का नाही? भगवान शिव सर्वज्ञ आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे. आणि जेव्हा एखादा ज्योतिषी हाताच्या तळव्याकडे पाहून भविष्य सांगतो तेव्हा एक प्रकारची दक्षिणा भेट आवश्यक असते.
जेव्हा दासीने भगवान शिव यांना विचारले, तुम्हाला दक्षिणा म्हणून काय हवे आहे, तेव्हा भगवान शिव यांनी फक्त विचारले, कृपया आम्हाला राजवाड्यात जाण्यास मदत करा. दासी राणी कौशल्याकडे गेली आणि ज्योतिषाची खूप प्रशंसा करू लागली. तिने त्याचे इतके कौतुक केले की आई कौशल्याला तिचा मुलगा रामलल्लाच्या भविष्याबद्दल विचारण्याची इच्छा झाली आणि ज्योतिषाला राजवाड्यात प्रवेश करण्याची आज्ञा दिली. आई कौशल्याने ज्योतिषाचे पाय स्पर्श केले आणि आरती केली. त्यानंतर तिने त्याला स्वादिष्ट जेवण दिले. त्यानंतर राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या चार राजपुत्रांनाही ज्योतिषाच्या वेशात भगवान शिवाचे पाय स्पर्श करायला लावले. रामाला पाहून भगवान शिव इतके आनंदित झाले की ते समाधिस्थ झाले. ते पूर्णपणे शांत झाले. त्यांचे हात स्थिर राहिले. त्यांचे डोळे मिचकावणे विसरले. इतकेच काय, भगवान शिव श्वास रोखून तिथेच उभे होते. असाच बराच वेळ गेला. हे पाहून आई कौशल्या खूप चिंतेत पडली. मग भगवान रामाने त्यांच्या दैवी शक्तीने परिस्थिती हाताळली. त्यांनी विचार केला, जर आई कौशल्याला माझ्या देवतेबद्दल कळले तर, जर माझ्या आईला हे कळले तर ती देवासारखी माझी काळजी घेईल. कदाचित ती मला मंदिरात ठेवेल आणि माझ्यासाठी आरती करेल. ती माझी पूजा करेल. पण मी या पवित्र अयोध्या शहरात अवतार घेतला आहे, जेणेकरून मी आई कौशल्याच्या कुशीत लहान मुलाप्रमाणे खेळू शकेन आणि वाढू शकेन. मला माझ्या आईकडून खूप प्रेम मिळवायचे आहे. मला लाड करायचे आहे आणि असे होऊ नये की भगवान शिवाची स्थिती तिला माझी खरी ओळख दाखवते. आता मला काहीतरी करावे लागेल. मला परिस्थिती हाताळावी लागेल, अन्यथा भोले भंडारी असेच ध्यानात मग्न राहतील. बाळाच्या रूपात असलेले भगवान श्रीराम मोठ्याने रडू लागले. हे पाहून आई त्याच्यासाठी खूप काळजी करू लागली. हात जोडून ती ज्योतिषाला म्हणाली, ज्योतिषी महाराज, कृपया माझ्या मुलाच्या हाताकडे लवकर पहा आणि त्याचे भविष्य सांगा. माझा मुलगा खूप दिवसांपासून भुकेला आहे. मलाही त्याला दूध पाजायचे आहे. माझा मुलगा किती मोठ्याने रडत आहे ते पहा. कृपया लवकर त्याच्या हाताकडे पहा आणि निघून जा. आई कौशल्याचा आवाज ऐकून भगवान शिव त्याच्या मूळ स्वरूपामध्ये परतले. त्यांचे ध्यान भंग झाले. मग कसे तरी ज्योतिषाच्या वेशात भगवान शिव भगवान रामाचे भविष्य सांगून निघून गेले. भगवान शिव ही संपूर्ण कथा आई पार्वतीला सांगत आहेत. संपूर्ण कथा ऐकल्यानंतर आई पार्वती हसायला लागली. हे पाहून भगवान शिव आश्चर्यचकित झाले. त्यांनी तिला विचारले, काय झालं देवी? मी तुला न सांगता रामलीला दाखवली आणि रागवण्याऐवजी तू हसत आहेस. तुझ्या हसण्याचे कारण काय आहे? आई पार्वतीने उत्तर दिले, प्रभू, जर राजवाड्याची दासी आली नसती तर तुम्ही अयोध्येतील त्या पवित्र महालात प्रवेश करू शकला असता का? प्रभू, तुम्ही त्या दासीला अजूनही ओळखलं नाही का? असे म्हणत देवी पार्वती मंद हसली. भगवान शिवाने तिच्याकडे पाहिले तेव्हा त्यांना संपूर्ण रहस्य समजले. खरं तर भगवान शिवाची लीला पाहण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी माता पार्वतीने स्वतःला राजवाड्याच्या दासीचा वेश धारण केला होता आणि ती त्यांच्या आधी अयोध्येत पोहोचली होती. एकेकाळी कर्मचंद आणि धर्मचंद नावाचे दोन भाऊ होते. मकचंद हा देवाचा भक्त होता तर कर्मचंद हा कामुक माणूस होता.
तो दारू आणि इतर मद्यपेय पेत असे. त्याचा मोठा भाऊ धर्मचंद संतांना घरी आणण्याची, त्यांच्यासाठी आरती करण्याची आणि त्यांना प्रसाद देण्याची विनंती करायचा. हे पाहून कर्मचंद संतांना शिवीगाळ करायचा, कारण तो दुष्ट स्वभावाचा होता. मोठा भाऊ विचार करत असे, हा दुष्ट माणूस कसा यशस्वी होऊ शकतो? संतांना शिवीगाळ केल्याने दुर्दैव निश्चितच येते. मग अयोध्येतील संतांचा एक गट त्यांच्या घराजवळून गेला. धर्मचंदला हे कळाले आणि त्याने त्यांना आदराने आपल्या घरी बोलवले. त्यानंतर त्याने त्यांच्यासाठी आरती केली आणि त्यांना प्रसाद दिला. तेवढ्यात दारू पिऊन कर्मचंद परत आला आणि सर्वांना शिवीगाळ करू लागला. त्याची खोली वरच्या मजल्यावर होती. मग तो सर्वांना शिवीगाळ करत आपल्या खोलीत परत गेला. संतांनी धर्मचंदाला सांगितले, तुम्ही आम्हाला आदराने येथे आणले आहे, पण हा माणूस कोण आहे? धर्मचंद उत्तरला, महाराजजी, कृपया मला माफ करा. हा माझा धाकटा भाऊ आहे. वाईट संगतीमुळे तो अशा संकटात सापडला आहे. त्याने विचारले, महाराज, त्याला वाचवता येईल का? काळजी करू नका. त्यापैकी एक निरोगी संत होता. तो वरच्या मजल्यावर कर्मचंदाच्या खोलीत गेला. त्याने बाहेरून दार ठोठावले आणि कर्मचंदाने ते उघडले. संतांना समजले की येथे फक्त नम्रता चालणार नाही. त्याने प्रथम कर्मचंदाला खाली ढकलले आणि नंतर त्याच्या छातीवर चढला. मग संत म्हणाला, राम म्हणा. कर्मचंद म्हणाला, मी नाही. संत म्हणाला, जर तू राम नाही म्हटले तर मी तुझा गळा दाबून टाकेन. तुला इथे कोणीही वाचवणार नाही. राम म्हणा. खूप विचार केल्यानंतर करमचंदला कळाले की पळून जाण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही. म्हणून स्वतःला वाचवण्यासाठी तो म्हणाला, राम राम. हे ऐकून संत त्याच्यापासून दूर गेला आणि म्हणाला, बेटा, या नावाची किंमत कधीही ठेवू नकोस, ते विकू नकोस. काही दिवसांनी कर्मचंदला त्याच्या सर्व कृतींचे फळ मिळाले. त्याला एक प्राणघातक आजार झाला आणि त्याने केलेल्या सर्व कर्मामुळे तो मरण पावला. त्यानंतर कर्मचंद यमराजाच्या दरबारात पोहोचला. यमराजाने त्याच्या खात्याकडे पाहिले तेव्हा त्याला त्याच्या खात्यात फक्त पापे लिहिलेली आढळली. एका संताच्या कृपेने त्याला फक्त दोनदा राम म्हटले होते. यमराज म्हणाला, रामाचे नाव जपणे हा तुझा एकमेव पुण्य आहे. या राम नावाच्या बदल्यात तू काय घेणार? संतांशी असलेल्या सहवासामुळे करमचंदला त्याचे शब्द आठवले. बेटा, या राम नावाचे फळ विकू नये. कर्मचंदाने विचारले, प्रथम आम्हाला रामाचे नाव दोनदा जपण्याची किंमत सांगा. यमराज गोंधळात पडला. त्याला वाटले की देवाच्या नावाची किंमत लावणे हे एक गंभीर पाप असेल. त्याने थोडा वेळ विचार केला. मग त्याला वाटले की देवांचा राजा इंद्रच याचा सल्ला देऊ शकतो. यमराजाने इंद्राला बोलवले आणि परिस्थिती समजावून सांगितली. इंद्र म्हणाला, मीही हे ठरवू शकत नाही, फक्त ब्रह्मा हे ठरवू शकतो. कर्मचंद खूप हुशार होता. त्यालाही नावाचे महत्त्व समजू लागले. तो म्हणाला, या भयानक यमदूताला माझ्या नजरेतून काढून टाका. तुम्हाला मला कुठेही घेऊन जायचे असेल मी चालणार नाही. माझ्यासाठी पालखी बोलवा. इंद्र आणि यम यांनी कर्मचंदला पालखीत बसवले आणि त्याला ब्रह्मलोकात घेऊन गेले. संपूर्ण कथा ऐकल्यानंतर ब्रह्मदेवाने विचारले, या आत्म्याने असे कोणते पुण्य कमवले आहे की तुम्ही दोघांनीही त्याला स्वतः पालखीत बसवून आणले? यम म्हणाला, हा आत्मा एक महान पापी आहे.
तरीही त्याने आधीच दोनदा राम राम म्हटले आहे आणि आता त्याची किंमत मागत आहे. ब्रह्मदेवाने डोके खाजवले. तो विचारत होता की तो नावाचे मूल्य कसे वर्णन करू शकतो. मग ब्रह्मदेवाने उत्तर दिले, भगवान शिव राम नावाचे महिमा जाणतात. आपण सर्वजण कैलासाला जातो आणि शिवाकडून नावाचे महिमा ऐकतो. आता तो पापी आता ब्रह्मलोकात आनंद मिळवून खूप आनंदित झाला. सर्वजण भगवान महादेवाचे निवासस्थान असलेल्या कैलास पर्वतावर पोहोचले. भगवान शिवाला पाहून आत्म्याला अपार आनंद झाला आणि त्याचे सर्व पाप नष्ट झाले. भगवान शिवाने विचारले की तुम्ही सर्वजण कसे पोहोचलात? यमराज म्हणाले, प्रभू, या आत्म्याने दोनदा राम राम जपले आहे आणि आता त्याची किंमत मागत आहे. आम्ही तुम्हाला रामाच्या नावाची किंमत विचारण्यासाठी आलो आहोत. शिव म्हणाले, राम म्हणण्याने मी हलहळाचे विष प्यायलो आणि मा म्हणण्याने मी ते माझ्या घशात धरले. मीही रात्रंदिवस रामाचे नाव जपतो आणि या नावाने मी काशीतील मृतांना मोक्ष देतो, पण रामाच्या नावाची किंमत सांगण्यासही मी सक्षम नाही. तो म्हणाला, सरळ साकेत धामला जा आणि श्रीरामांना त्याबद्दल विचारा. आत्म्याला अपार आनंद झाला. सर्वांनी आत्म्याला वराच्या पालखी घेऊन साकेत धाम गाठले. मग भगवान श्रीरामाने विचारले, तुम्ही कसे पोहोचलात? यमराज म्हणाले, प्रभू, हा आत्मा एक महान पापी आहे, पण तुमच्या एका प्रेमळ संतांच्या सांगण्यावरून त्याने दोनदा राम राम जपले आणि आता तो त्यांची किंमत मागत आहे. मग भगवान श्रीराम म्हणाले, कृपया त्याला माझ्या मांडीवर बसवा. भगवान श्रीरामांनी त्या आत्म्याला आपल्या मांडीवर ठेवले आणि त्याला मिठी मारत म्हटले, मी ही किंमत सांगू शकत नाही, पण स्वतःचा महिमा पहा. पापी असूनही हा आत्मा माझ्या मांडीवर बसला आहे. रामनामाचा महिमा पहा. संतांचा विश्वघात करणारा हा मद्यापी दृष्ट एका संतांच्या निशर्त कृपेने त्याने आयुष्यात फक्त दोनदाच रामनामाचा जप केला आणि स्वतः भगवान राम त्याला आपल्या मांडीवर बसवून त्याला मिठी मारत आहे. म्हणून दोन किंवा चार वेळा नामस्मरण केल्याने देवाची प्राप्ती होईल की नाही याबद्दल कधीही शंका घेऊ नये. देवाची प्राप्ती करण्यासाठी फक्त एकच नाव पुरेसे आहे. जर नामस्मरण करताना कोणतेही पाप केले नाही तर तुम्हाला परमेश्वराच्या नावाची आवड निर्माण होईल. त्याचा आस्वाद घेऊन तुम्ही देवाला तुमच्या नियंत्रणात आणू शकता. नामस्मरण केल्याने तुम्हाला परमेश्वराच्या लीलांमध्ये प्रवेश मिळतो आणि त्याच्या दिव्य शरीराची सेवा करता येते. त्यामुळे आपण देखील रामरक्षा स्तोत्राचे पठण हे आवर्जून केले पाहिजे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.